मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
जिल्हा परिषद सातारा व सातारा पोलीस दलाच्या संयुक्त विद्यमाने जिल्ह्यात ग्रामसुरक्षा यंत्रणा कार्यान्वित करण्यात येत असून याबाबतचे माहिती व प्रशिक्षण शिबिर दहिवडी कॉलेजमधील कर्मवीर सभागृहात मोठ्या उत्साहात संपन्न झाले. यावेळी ग्रामसुरक्षा यंत्रणेचे संचालक डी. के. गोरडे, ग्रामसुरक्षा यंत्रणेचे विभागीय अधिकारी गणेश लोकरे, ग्रामसुरक्षा यंत्रणेचे संपर्क अधिकारी गणेश शिंदे, माणचे तहसीलदार विकास आहिर, माण पंचायत समितीचे गटविकास अधिकारी प्रशांत राऊत, सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांच्यासह ग्रामविकास अधिकारी, पोलीस पाटील, पत्रकार, आशा स्वयंसेविका, अंगणवाडी सेविका आणि दहिवडी कॉलेजमधील विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. यावेळी उपस्थितांना माहिती देताना श्री गोरडे म्हणाले, ग्रामसुरक्षा यंत्रणा संकटात सापडलेल्या व्यक्तीचा आवाज संपूर्ण गावात किंवा परिसरात मोबाईल कॉलद्वारे प्रसारित करण्याचे काम करते. ग्रामसुरक्षा यंत्रणेचा टोल फ्री नंबर 1800 2703 600 हा गेल्या 13 वर्षापासून कार्यान्वित असून अहमदनगर, पुणे, धाराशिव, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यांमध्ये पूर्ण क्षमतेने प्रत्येक गावात ग्रामसुरक्षा यंत्रणा कार्यान्वित आहे. आजवर ग्रामसुरक्षा यंत्रणेने 4500पेक्षा जास्त घटनांमध्ये जीवित वित्तीय हानी टाळण्यास मदत केलेली आहे. सातारा जिल्ह्यात पुढील 30 दिवसात सर्व गावांसाठी ग्रामसुरक्षा यंत्रणा कार्यान्वित करण्यात येणार असल्याची माहितीही ग्रामसुरक्षा यंत्रणेचे संचालक डी. के. गोरडे यांनी दिली. या मार्गदर्शनपर एक दिवसीय कार्यशाळेचे आयोजन सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी केले होते. प्रतिनिधी एकनाथ वाघमोडे, वावरहिरे.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.